राज्यातल्या पावसाची नेमकी काय स्थिती आहे त्याबाबतच्या बातम्या बघणार आहोत आणि इतरही महत्त्वाच्या घडामोडी बघायच्या आहेत. पण सुरुवातीला बातमी बघणार आहोत इस्रायल आणि इराण दरम्यान तणाव प्रचंड वाढत चाललेला आहे त्याबाबतची. इराण आणि इस्रायल संघर्ष अधिक तीव्र होताना दिसतोय. दोन्ही देशांमधला युद्धाचा आजचा सहावा दिवस आहे. इराणनं काल रात्री इस्रायलवर हायपरसॉनिक मिसाईलचा मारा केलाय. याबाबत इराणच्या रिव्होल्युशनरी गार्ड कॉर्प्सने माहिती दिली आहे. फत्ताह वन हायपरसॉनिक मिसाईलचा वापर करून ऑपरेशन ऑनेस्ट प्रॉमिस तीन राबवण्यात आल्याचं इराणनं म्हटलंय. इराणनं इस्रायलच्या आकाशात असलेले काही महत्त्वाचे क्षेत्र रडार आणि दुसऱ्या संरक्षणात्मक यंत्रणांसाठी ताब्यात घेतलेत. हे नियंत्रण इस्रायलच्या मिसाईल विरोधी क्षमता आणि हवाई सुरक्षा प्रणालीसाठी मोठा धक्का ठरू शकतो. तर दुसरीकडे अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी इराणला इस्रायल विरुद्धच्या संघर्षात बिनशर्त शरणागती पत्करण्यास सांगितले. यावेळी त्यांनी इराणला देखील इशारा दिलाय. इराणचे तथाकथित सर्वोच्च नेते कुठे लपलेत हे अमेरिकेला माहिती आहे, मात्र सध्या त्यांच्यावर हल्ला केला जाणार नाही आणि त्यांना मारलं जाणार नाहीये. मात्र अमेरिकेच्या नागरिकांना किंवा सैनिकांना क्षेपणास्त्र हल्ल्यात नुकसान पोहोचू नये अशी आमची इच्छा आहे असं ट्रम्प यांनी म्हटलंय. डोनाल्ड ट्रम्प यांनी इराणला काय इशारा दिलाय बघा. अमेरिकेला इराणचे तथाकथित सर्वोच्च नेते कुठे लपलेत हे माहिती आहे. सध्या त्यांच्यावर हल्ला केला जाणार नाही, त्यांना मारलंही जाणार नाही. अमेरिकेला क्षेपणास्त्र हल्ल्यात नुकसान पोहोचू नये अशी आमची इच्छा आहे. आमचा संयम हळूहळू संपत चाललाय. इराणच्या आकाशावर अमेरिकेचं पूर्ण वर्चस्व आहे. तर डोनाल्ड ट्रम्प यांनी इराणच्या अणु कार्यक्रमाबद्दल अमेरिकेच्या गुप्तचर विभागाच्या माहितीकडे दुर्लक्ष करत इस्रायलच्या दाव्यांचं समर्थन केलंय. इराण अणुबॉम्ब बनवण्याच्या अगदी जवळ असल्याचं ट्रम्प यांनी म्हटलंय. ट्रम्प यांनी इराणला बिनशर्त आत्मसमर्पण करण्यासाठी धमकी सुद्धा दिली. अमेरिकेच्या राष्ट्रीय गुप्तचर संचालक तुलसी गबार्ड यांनी इराण अण्वस्त्र विकसित करत नाहीये असं म्हटलं होतं.
הופה, הופה, הופה. נפילות.
तर इराण इस्रायल युद्धाबाबतच्या बातम्यानंतर आत्ताची सगळ्यात मोठी बातमी येते ती म्हणजे टोलबाबतची. पुढच्या तीन दिवसात मोठी खुशखबर आपल्याला मिळू शकते. केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरींनी याबाबतचे संकेत दिलेत. जास्तीत जास्त तीन दिवस थांबा, टोल संदर्भात मोठी घोषणा होईल, त्यानंतर टोलबाबत कुणीही प्रश्न विचारणार नाही, सगळेच खुश होतील असं गडकरींनी म्हटलंय. त्यामुळे आता टोलबाबत गडकरी काय घोषणा करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
काय म्हटलंय नितीन गडकरींनी बघा. तीन दिवस थांबा, टोल संदर्भात मोठी घोषणा होणार. तीन दिवसानंतर टोलबाबत कुणीही प्रश्न विचारणार नाही. टोलबाबत सर्वच जण खुश होतील अशी घोषणा करणार असं गडकरी यांनी म्हटले. टोल टॅक्सबाबत नितीन गडकरी आता मोठी घोषणा करण्याची शक्यता आहे. पुढील तीन दिवसात टोलबाबत आता कुठली मोठी घोषणा होते याबाबत चर्चा सर्वसामान्यांमध्ये सुरू आहे. बातमी आहे ज्वालामुखीची. इंडोनेशियातील माउंट लेवोटोबीमध्ये ज्वालामुखीचा उद्रेक झालाय. आकाशात अकरा किलोमीटर उंचीपर्यंत लावा आणि राख पसरली. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे.
Ini kami pantau dari Posko Bokang.
ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले.
Hancur, hancur deh. Sadis.
Sore.
यानंतर बातमी अहमदाबादमधून. विमान अपघाताचा एक नवा व्हिडिओ आता समोर आलाय. विमान हॉस्टेलला धडकल्यानंतर मुलांनी अक्षरशः उड्या मारल्यात. हॉस्टेलमधील विद्यार्थ्यांनी उड्या मारून आपला जीव वाचवला आहे. हा व्हिडिओ आत्ता समोर आलेला आहे. कशा पद्धतीनं या विद्यार्थ्यांनी उड्या मारल्या आणि आपला जीव वाचवला त्याचे हे दृश्य. विमान अहमदाबादमधल्या मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलला धडकलं आणि त्याच हॉस्टेलमध्ये जे विद्यार्थी उपस्थित होते त्यांनी अशा पद्धतीनं इमारतीतून उड्या मारत आपला जीव वाचवलाय. बातमी अपघाताबाबतची. भरधाव कारनं दुचाकीला धडक दिली आणि या अपघातात दोन जण गंभीर जखमी झालेत. ही धक्कादायक घटना धुळे शहरातल्या देवपूरमध्ये घडली. दुचाकीला धडक दिल्यानंतर कार चालक फरार झालाय. अपघाताचा थरार सीसीटीव्हीत चित्रित झालाय. दुचाकीवरचे दोघेही जण गंभीर जखमी झालेले आहेत. कार चालक मात्र धडक देऊन तिथून फरार झालाय.
आणखी एक बातमी आहे, चाल चालत्या बाईकवर अश्लील चाळे करणं तरुणाच्या अंगलट आलंय. जीवघेणा स्टंट करणाऱ्या बाईकस्वाराला पोलिसांनी तब्बल त्रेपन्न हजार पाचशे रुपयांचा दंड ठोठावलाय.
ये हमारे ग्रेटर नोएडा में देखो
व्हिडिओमध्ये बाईकची नंबर प्लेट स्पष्ट दिसत असल्यानं पोलिसांनी त्वरित तपास करून या तरुणावर कारवाई केली आहे.
सड़कों की ये स्थिति है, खुलेआम जो है सड़कों पे
नोएडा ग्रेटर नोएडा एक्सप्रेसवेवरील या प्रेमी युगलानं बाईकवर केलेले अश्लील चाळे सर्वत्र चर्चेचा विषय ठरलेत.
अश्लीलता जा रही है।
इसको बिल्कुल बराबर मिले ना ना तो बिल्कुल बराबर मिले भाई।
मैं झंडी मार दूं?
ये हमारे ग्रेटर नोएडा में देखो।
सड़कों की ये स्थिति है।
बातमी राज्यातनं. राज्य अभ्यासक्रम आराखड्यानुसार आता पहिली ते पाचवीसाठी मराठी आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये हिंदी ही तृतीय भाषा म्हणून अनिवार्य असेल. शिवाय अन्य माध्यमांच्या शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवीसाठी माध्यम भाषा मराठी, इंग्रजी, सहावी ते दहावीसाठी भाषा धोरण हे राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण शिक्षणाप्रमाणे असणार आहे. राज्यातल्या स्कूल व्हॅन आता अधिकृत होणार आहेत. परिवहन विभागानं याबाबतचा अहवाल राज्य सरकारला सादर केलाय. राज्यात चाळीस हजार अनधिकृत स्कूल व्हॅन असून त्यातून शालेय विद्यार्थ्यांची असुरक्षित वाहतूक केली जाते. आता या व्हॅन अधिकृत करण्याच्या हालचाली सुरू आहेत. त्याबाबतचा अहवाल परिवहन विभागाच्या समितीनं राज्य सरकारला दिल्याची माहिती सूत्रांनी दिली. क्षमतेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांची वाहतूक, अनेकदा होणारे अपघात या गोष्टी लक्षात घेता हा निर्णय घेण्यात आलाय. यानंतर बातम्या आहेत वारीबाबतच्या. आषाढी वारीसाठी संत श्री तुकाराम महाराज पालखी सोहळा आज पंढरपूरकडे प्रस्थान ठेवणार आहे. दुपारी अडीच वाजता पालखी देहूतील मुख्य देऊळवाड्यातून पंढरपूरकडे निघेल. या सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ उपस्थित राहतील. यंदाचा तीनशे चाळीसावा पालखी सोहळा आहे. संस्थानच्या वतीनं पालखी सोहळ्याची संपूर्ण तयारी करण्यात आली आहे. या सोहळ्यात सहभागी होणाऱ्या पाचशे दिंड्या देहूत दाखल झाल्या आहेत.
हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबांची गुरे राखतो, हा नाम्याची खीर चाखतो.
नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमधून निघालेली निवृत्तीनाथ महाराज पालखी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पोहोचली. विठुनामाचा जयघोष करत निघालेल्या निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं विहंगम दृश्य ड्रोनद्वारे टिपण्यात आले. संगमनेर तालुक्यातून मार्गस्थ होणाऱ्या पालखीचे ड्रोन कॅमेऱ्यात घेतलेले दृश्य Saam टीव्हीच्या प्रेक्षकांसाठी.
संत शिरोमणी नामदेव महाराजांच्या पालखीचा पहिला रिंगण सोहळा काल हिंगोलीच्या ऐतिहासिक रामलीला मैदानावर पार पडला. Saam टीव्हीच्या प्रेक्षकांसाठी संत नामदेवांच्या पालखी रिंगण सोहळ्याचे खास ड्रोन कॅमेऱ्यानं घेतलेलं हे दृश्य.
अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, हो अवघे गरजे पंढरपूर अवघे. आ
संत श्री तुकाराम महाराज आणि संत श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर पुणे शहरामध्ये वीस ते तेवीस जून या कालावधीत ड्रोन कॅमेऱ्याच्या वापरावर बंदी घातली. कायदा आणि सुरक्षा व्यवस्थेच्या दृष्टीनं खबरदारीचा उपाय म्हणून हा निर्णय घेण्यात आलाय. पोलीस सह आयुक्त रंजन कुमार शर्मा यांनी याबाबतचा आदेश काढलाय. पालखी सोहळ्यात दरवर्षीप्रमाणे यंदाही लाखो भाविक, वारकरी, दिंड्या आणि पर्यटक सहभागी होणार आहेत. या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार किंवा गोंधळ निर्माण होऊ नये यासाठी प्रशासनाकडून खबरदारी घेतली जाते.
राम कृष्ण हरे.
बातमी मान्सूनबाबत. मान्सून आता संपूर्ण महाराष्ट्र व्यापलाय. यंदा मान्सून सव्वीस मे रोजी मुंबईसह पुणे, धाराशिवपर्यंत पोहोचला होता. आगमनाचा तर पावसाच्या आगमनाचा वेग पाहता मान्सून संपूर्ण महाराष्ट्रात लवकर पोहोचेल असं वाटलं होतं. मात्र गेले तीन आठवडे वाटचाल थांबली होती. मुंबई, अहिल्यानगरसह बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांच्या काही भागांपर्यंतच मान्सूनने मजल मारली होती. आता तब्बल तीन आठवड्यांनंतर सोमवारी मान्सून पुन्हा सक्रिय झालाय. गुजरातमधील कमी दाबाच्या क्षेत्रामुळे पावसाला पोषक हवामान आहे. आज कोकण घाटमाथ्यावर पावसाच्या जोरदार सरी बरसू शकतात, त्यामुळे दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. तर उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा आणि विदर्भात विजांसह जोरदार पावसाचा अंदाज आहे. हवामान विभागाने या ठिकाणी येलो अलर्ट जारी केलाय.
खाली आणले सगळं खाली आणले मी, वर काय नाही ठेवले.
मला तो शिसा कापायचा आहे.
का आता तिथं का
गुजरातमधील कमी दाबाच्या क्षेत्रामुळे पावसाला पोषक हवामान तयार झालंय. कोकण घाटमाथ्यावर पावसाच्या जोरदार सरी बरसण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय.
खाली आणि खाली आणि
तर उत्तर मराठवाडा आणि विदर्भात विजांच्या कडकडाटासह पाऊस बरसणार आहे. तब्बल तीन आठवड्यानंतर राज्यात मान्सून सक्रिय होतोय. यानंतर पावसाबाबतच्या बातम्या बघूयात. मान्सून ट्वेंटी. पुण्यातील पर्यटन स्थळांवर जाणाऱ्या नागरिकांकडून आता शुल्क आकारलं जाणार आहे. पर्यटन स्थळांची सुरक्षितता आणि व्यवस्थापन सुधारण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय, अशी माहिती जिल्हाधिकारी जितेंद्र डुड्डे यांनी मंगळवारी दिली. पनवेलमधील अनेक लहान मोठ्या धबधब्यांकडे पर्यटक आकर्षित होतात, मात्र असुरक्षित पर्यटन करून स्वतःचे प्राण गमावू नये यासाठी पोलीस बंदोबस्त उभा करता करावा लागतो. त्यामुळे जीवावर बेतण्यापेक्षा सुरक्षित ठिकाणी जाऊन वर्षा सहलीचा आनंद घ्या असा संदेश पोलिसांनी दिलाय. मात्र पोलिसांची नजर चुकवून पर्यटक धबधब्यांकडे जात आहेत. मोरबे धरणाच्या पाणी पातळीत मुसळधार पावसामुळे वाढ झाली. धरणाची पातळी चौऱ्याहत्तर पूर्णांक चोवीस मीटर झाली आहे. पाण्याच्या पातळीत वाढ झाल्यानं धरण चाळीस पूर्णांक सतरा टक्के भरले. त्यामुळे नवी मुंबईत सप्टेंबरपर्यंत पुरेल इतका पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळे नवी मुंबईकरांची पाण्याची चिंता काही प्रमाणात मिटल्याची माहिती पालिकेनं दिली. जळगावात सिंचन प्रकल्पांमधील उपयुक्त पाणीसाठा तीस ते चाळीस टक्क्यांपर्यंत कमी झाला आहे. सर्व प्रकल्पांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये अद्याप जोरदार पाऊस झालेला नाहीये. त्यामुळे गेल्या वर्षीच्या तुलनेत चौदा टक्के जास्तीचा साठा दिसत असल्यानं सध्या तरी चिंता नाहीये. मात्र तिन्ही प्रकल्पातील पाणलोट क्षेत्रात जोरदार पावसाची प्रतीक्षा कायम आहे. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणसाठ्यात थोडी वाढ झालेली दिसते.
सुंदर लोक एन्जॉय करतायत आणि इकडनं
धरणांमध्ये नऊ पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के वाढ झाली आहे. खालावलेल्या साठ्यामध्ये थोडी वाढ झाल्यानं मुंबईकरांचा पालिका प्रशासनाला दिलासा मिळालाय.
डॅम आहे, डॅमवरून पाणी सुंदर लोक एन्जॉय करतायत आणि
त्यामुळे पुढचे दोन दिवस वाट पाहून राखीव साठ्याचा वापर करायचा की नाही याचा निर्णय घेणार आहे, अशी माहिती पालिका अधिकाऱ्यांनी दिली.
वरती डॅम आहे, डॅमवरून पाण्याचा विसर्ग होतोय. एन्जॉय करतायत आणि इकडनं वरती जायचं.
मुसळधार पावसामुळे उरणची मोरा ते मुंबई जलसेवा तात्पुरती बंद करण्यात आली आहे. नोकरीनिमित्त मुंबईत जाणाऱ्या प्रवाशांना वेळेत पोहोचता यावं यासाठी जलवाहतूक पावसाळ्यातही सुरू ठेवली जाते. मात्र काही दिवसांपासून वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली, त्यामुळे जलवाहतुकीच्या दरम्यान अपघात होऊ नये यासाठी हा निर्णय घेतलाय.
यानंतर बातम्या बघूयात झटपट हंड्रेड. शिवसेनेचा एकोणसाठावा वर्धापन दिन आहे, तर दुफळीनंतरचा ठाकरे सेना आणि शिवसेनेचा हा तिसरा वर्धापन दिन आहे. हे दोन्ही पक्ष वर्धापन दिन साजरा करण्याच्या तयारीत आहेत. शिंदे सेनेनं गुरुवारी वरळीच्या एन एस सी आयच्या डोम सभागृहामध्ये तर ठाकरे सेनेनं षण्मुखानंद सभागृहात वर्धापन दिन साजरा करण्याची तयारी केली. सांगलीतील चांदोलीमध्ये तेजस ठाकरे यांनी दोन दिवस अभ्यास दौरा केलाय. त्यांनी वन्यजीव अभ्यास दौऱ्याच्या निमित्तानं उदगीर, झोळंबी, वाल्मिकी, गुढे पाचगणी पठार यांना भेटी देऊन पाहणी केल्याचं समजतंय. त्यांच्या दौऱ्याबाबत सर्वच पातळीवर कमालीची गुप्तता पाळण्यात आली होती. वर्सोवा घाटकोपर मेट्रो मार्गिकेवर आता घाटकोपर ते अंधेरी शटल सेवा बंद करून त्याऐवजी संपूर्ण मार्गावर गाडी चालवण्याचा निर्णय एम एम ओ सी एलनं घेतला आहे. सोमवारपासून अंमलबजावणी सुरू झाली असून त्यामुळे आता मेट्रोच्या फेऱ्या वाढल्या आहेत. या मार्गावर आता दर तीन मिनिटं वीस सेकंदांनी मेट्रो धावणार आहे. त्यातून मेट्रोच्या चारशे बावन्न फेऱ्या होणार आहेत. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पातील बोईसर स्थानकाच्या बांधकामात एक महत्त्वाचा टप्पा पूर्ण झालाय. स्थानकासाठी पहिल्या रेल्वे लेव्हल स्लॅबचं यशस्वी काँक्रिटीकरण नुकतंच पूर्ण झालंय. बोईसर बुलेट ट्रेन स्थानकाचा हा स्लॅब चाळीस मीटर रुंद आणि सदतीस मीटर लांब असून त्यासाठी एक हजार सत्तर घनमीटरहून अधिक कॉन्क्रीटचा वापर करण्यात आलेला आहे. जुलै महिन्यामध्ये मुंबईहून आता वंदे भारत स्लीपर ट्रेन धावणार आहे. तसंच या वंदे भारत एक्सप्रेस गाड्यांना महाराष्ट्रातील प्रवाशांकडून जोरदार प्रतिसाद सुद्धा मिळतोय. यामुळे महाराष्ट्रातील पहिली वंदे भारत स्लीपर ट्रेनचा बहुमान मुंबईला मिळेल अशी माहिती मिळते. या गाडीचा मार्गही लवकरच करणार आहे. मुंबईमधील उपनगरीय लोकलमध्ये मोबाईल चोरी चोरीचं प्रमाण वाढलंय. दररोज पस्तीस मो पस्तीस मोबाईल चोरीला जात आहेत. चालू वर्षातील पाच महिन्यात साडेतीन हजार मोबाईल चोरीला गेल्याचं उघड झालंय. मोबाईल चोरीचे वाढते गुन्हे रोखण्यासाठी रेल्वे पोलिसांनी विशेष मोहीम हाती घेतली. त्या अंतर्गत गेल्या पाच वर्षात चोरीला गेलेल्या मोबाईलचा शोध घेण्यात येतोय. ठाणे बोरिवली दुहेरी बोगदा प्रकल्पात मागाठाणेत पाचशे बहात्तर झोपड्या बाधित होत आहेत. एम एम आर डी एनं या झोपडीधारकांना आर्थिक मोबदला, स्थायी निवासस्थान आणि झोपडपट्टी पुनर्वसन योजनेअंतर्गत पुनर्वसन असे तीन पर्याय दिलेत. या तीनपैकी एक पर्याय निश्चित करून त्यासंबंधीची लेखी अर्ज सादर करण्याचं आवाहन एम एम आर डी एनं झोपडपट्टीवासियांना केलंय.
म्हाडानं अनेक ऑफिसेसच्या विक्रीसाठी ऑनलाईन नोंदणी सुरू केली. पुणे, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूरमधील विविध योजनेंतर्गत हे ऑफिस स्पेस तयार करण्यात आलेलं आहे. या योजनेत एकावन्न निवासी फ्लॅट्स आणि अठ्ठावीस ऑफिस स्पेसेसची विक्री करण्यासाठी काढले. या मालमत्तेबाबत सर्व माहिती म्हाडाच्या वेबसाईटवर देण्यात आली आहे. ससून रुग्णालयातील बालशस्त्रक्रिया विभागाला स्वतंत्र ऑपरेशन थिएटर मिळाले. आतापर्यंत पंधरा बालकांवर यशस्वी शस्त्रक्रिया झाल्यात. गेल्या सहा महिन्यांपासून रखडलेल्या जवळपास दीडशे बालकांच्या शस्त्रक्रियांचा मार्ग आता मोकळा झालाय. पुण्यामध्ये पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांनाच बसायला जागा नाही. वाघोली पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी कर्मचारी पोलीस ठाण्याच्या बाहेर उघड्यावर खुर्ची टाकून काम करतायत. अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला वाघोली पोलीस ठाण्याचं उद्घाटन झालं. मात्र पोलीस ठाण्याच्या इमारतीचं काम अपूर्ण असल्यानं उघड्यावरच कामकाज करण्याची वेळ या पोलिसांवर आली आहे. पत्नीविषयी अपशब्द वापरल्यामुळे पतीनं एकाची हत्या केल्याची घटना पुण्यातल्या सिंहगड रोड परिसरात घडली. पत्नीविषयी अपशब्द बोलल्यानं पतीला राग अनावर झाला आणि त्यानं घरातील बादली आणि चाकूनं हल्ला करत हत्या केली. या प्रकरणी आरोपी अनिल अशोक जाधव याला अटक करण्यात आली आहे. Palghar Boisar M I D C रस्त्यावर उभ्या असलेल्या टँकरला मध्यरात्री अचानक आग लागली. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. तीन तासांच्या प्रयत्नानंतर अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. या आगीत सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही.
काय रे, तू आला का? अरे भ्याच पाऊण एक तास झाला असेल का जास्त.
मुरबाडच्या सिद्धगडावर दरीत पडून एकवीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला. तर सिद्धगडावर अडकलेल्या इतर तेरा पर्यटकांना सुखरूप बाहेर आणण्यात पोलीस आणि रेस्क्यू टीमला यश आलंय. साईराज धनेश चव्हाण असं मृत तरुणाचं नाव आहे. जोरदार पाऊस आणि खराब हवामानामुळे ही दुर्घटना घडली. नवी मुंबईमधून गिर्यारोहणासाठी चौदा पर्यटक मुरबाडला गेले होते. सिडको मुख्यालयामध्ये एका शेतकऱ्यानं आत्महत्येचा प्रयत्न केलाय. सिडकोच्या अतिक्रमण विभागाकडून सातत्यानं त्रास दिला जात होता. त्यामुळे मानसिक तणावात येऊन त्यांनी सिडको कार्यालयामध्ये आत्महत्येचा प्रयत्न केला. त्यांना वेळीच उपचारासाठी बेलापूरच्या एम जी एम रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. सांगलीच्या तासगाव तालुक्यात एस टी बसचा अपघात झालाय. विहिरीच्या कठड्यावर जाऊन एस टी बस थांबल्यानं मोठी दुर्घटना टळली. एस टी बस अपघातामध्ये सतरा प्रवासी किरकोळ जखमी झालेत. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय.